नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक पंचवीस हजार तेरा क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्राई दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे लाल कांद्याचे बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.